Audio Jungle. Audio Jungle.
हजरत ख्वाजा शमशुद्दीन अल मारुफ शमना मीरासाहेब दर्ग्यास पोलिसांकडून मानवंदना आणि गलेफ अर्पण. आज मिरजेत हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा हजरत ख्वाजा शमशुद्दीन अल मारूफ शमना मीरासाहेब यांना चर्मकार समाजाचा गलेफ अर्पण झाल्यानंतर मिरजेतील उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज शहर पोलीस, मिरज गांधी पोलीस, मिरज ग्रामीण पोलीस आणि वाहतूक नियंत्रण शाखा व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि अंमलदार यांच्याकडून गलेफ अर्पण करण्यात आला. पारंपरिक वाद्याच्या गजरात गलेफला मिरज पोलीस ठाण्यातून सुरुवात झाली. यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, P S I Kalekar, P S I Sapna Adsud यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरज शहर पोलीस ठाणे येथून गलेफ मिरवणूक काढून मीरासाहेब दर्गा येथे गलेफ अर्पण करण्यात आला.